उद्या आहे कारकरींचा बर्थडे, तर त्यासाठी मला चॉकलेट cake बनवायचा आहे. तर सर्वात आधी मी कढई प्रीहीट करायला ठेवली. त्यानंतर टीनला जे आहे ऑइल ग्रीस करून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये मैदा टाकला. पूर्ण टीनला मैदा लावून घेतलं. तुम्ही बटर पेपरही लावू शकतात, पण मैदा आणि ऑइल सगळ्यांकडेच असतं, तर तेच यूज करायचं. त्यानंतर इथे एका बाऊलमध्ये एक कप भर मी जे आहे प्रीमिक्स घेतलेलं आहे आणि वन थ वन फोर्थच्या कपच्या हाफ घ्यायचं, जे साधारणतः दीडशे ग्रॅम प्रीमिक्स अर्धा किलो cake ला पुरेसं होतं. त्यानंतर अर्धा कपभर त्यामध्ये पाणी टाकायचं आणि त्यानंतर त्यामध्ये दीड टेबलस्पून ऑइल टाकायचं, सनफ्लावर किंवा सोयाबीनचंच टाकायचं, बाकी ऑइलचा फ्लेवर cake ला लागतो. त्यानंतर छान एक डायरेक्शनने मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर टीनमध्ये बॅटर टाकायचं, छान टॅप करायचं आणि त्यानंतर cake हा शिजण्यासाठी ठेवून द्यायचा. तोपर्यंत कढई प्रीहीट झालेली असते. दहा मिनटं मीडियम फ्लेम आणि एकदम कमी पंधरा मिनटं cake शिजवून घ्यायचा. आणि तुम्ही ते बघू शकता मस्त cake तयार झालेला आहे. जे हा cake चा बेस आहे, फक्त याचा डिटेलमध्ये व्हिडिओ चॅनलवरती आहे, तुम्ही बघा. पिल्लू बघा किती खुश झाला.